एकदम खजाना आहे, खजाना पूर्ण. ॲक्च्युली या मार्केट यांच्या शॉपमध्ये ना दरवेळी जसा सीझन असतो ना त्याप्रमाणे नवीन नवीन वस्तू येतात. आता सध्या होळी येते तर होळीच्या रिलेटेड ज्या काही वस्तू असतील ना त्या तुम्हाला एकदम स्वस्तात मस्त होलसेल रेटमध्ये मिळतील. अरे वा, आयफोनची पिचकारी भारी मिळते. नऊ रुपयाला पिचकारी मिळते. पण नॉर्मली जर ही घ्यायला गेलेत ना दुकानामध्ये तर तीस चाळीस रुपयाला मिळते आणि इथे तुम्हाला बारा रुपयाला मिळते बघा. आणि हे नळाखाली म्हणजे नॉर्मली लावायचं आणि फुगे तयार. चाळीस रुपयामध्ये तुम्हाला तीनशे पीस मिळतात फुग्यांचे. वाव भारी. बापरे, पन्नास साठ रुपयाला एवढ्या मोठ्या मोठ्या तुम्हाला पिचकाऱ्या मिळतात बघा. आणि क्वालिटी पण छान आहे. वा, हे बघा डायनासोरची पिचकारी तुम्हाला एकशे वीस रुपयामध्ये मिळते. हे बघा पन्नास रुपयाला पाचशे फुगे. आपल्या कॅमेऱ्यामध्ये पण बसत नाही इतकी मोठी पिचकारी तुम्हाला एकशे वीस रुपयामध्ये मिळते. एका बॉटल पंच्याहत्तर रुपये किंमत आहे आणि तुम्हाला हे पीस पंचवीस रुपयामध्ये मिळते. हे साठ रुपये किंमत आहे आणि तुम्हाला शंभर रुपयामध्ये दहा पीस मिळतात बघा. एकशे साठ रुपयाचा बॉक्स तुम्हाला पंचेचाळीस रुपयाला मिळते. हर्बल कलर आहे ते. मॅजिक ग्लास आहे, याच्यामध्ये पाणी टाकलं ना तर ऑटोमॅटिकली त्याच्यामध्ये कलर येतात. हा, तर बाहेरगाव पण आपले व्हिडिओ बघतात आणि तिथून पण यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करतायत आहेत. आणि एकदम स्वस्तात मस्त तुम्हाला कलर आणि होळीचे सगळे आयटम मिळतील बघा. शॉप तुम्ही बघू शकता पूर्ण गजगजून भरलाय सगळ्या पिचकाऱ्यांनी, कलरनी. नमस्कार मंडळी, मी nitapatil तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज मी इथे आलेली आहे मस्जिद बंदरला. तर मंडळी लवकरच होळी येते आणि होळीसाठी ज्या वस्तू लागतात आपल्याला, पिचकाऱ्या आहेत, कलर आहेत आणि इतरही जे काही आपल्याला वस्तू लागणार आहेत त्या तुम्हाला स्वस्तात मस्त कुठे मिळणार ते या व्हिडिओच्या मार्फत मी दाखवणार आहे. ॲक्च्युली हा जो मार्केट आहे तो पूर्ण होलसेल मार्केट आहे, पण ज्यांचे ज्यांचे शॉप आहेत किंवा नॉर्मली जे होळीसाठी स्टॉल वगैरे जे लावतात ना तर त्यांच्यासाठी हा ब्लॉग आहे. कारण इथे ज्या वस्तू मिळणार आहेत त्या तुम्हाला होलसेलने मिळणार आहेत, एक दोन वस्तू मिळणार नाही आहेत. कमीत कमी बारा पीस सहा पीस असे घ्यावे लागतील तेव्हाच तुम्हाला इथे वस्तू मिळतील. पण वस्तू एक नंबर आहेत आणि खूप स्वस्त आणि मस्त आहेत. तर मंडळी इथे यायचं असेल तर तुम्हाला मस्जिद बंदर स्टेशनला यायचं आहे. स्टेशनच्या बाजूला जेसीबी मार्केट आहे आणि त्याच्या बाजूच्या गल्लीमध्ये हा शॉप आहे. बघा जे एल टॉईज म्हणून जे या शॉपचं नाव आहे. तुम्हाला इथे ॲड्रेस जो दिलेला आहे गाळा number two J sorry J B Shah market, Y M road, Masjid Bunder railway स्टेशनच्या बाजूलाच आहे बघा. आणि नंबर जे स्क्रीनला दिसतोय तर तो एक नंबर आहे आणि हे पण नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करून या शॉपमध्ये तुम्ही व्हिजिट करू शकता. ॲक्च्युली शॉप तुम्हाला पहिले दाखवते किती भरलाय शॉप आणि काय काय वस्तू बघू शकता. एकदम खजाना आहे, खजाना पूर्ण. ॲक्च्युली या मार्केट यांच्या शॉपमध्ये ना दरवेळी जसा सीझन असतो ना त्याप्रमाणे नवीन नवीन वस्तू येतात. आता सध्या होळी येते तर होळीच्या रिलेटेड ज्या काही वस्तू असतील ना त्या तुम्हाला एकदम स्वस्तात मस्त होलसेल रेटमध्ये मिळतील. तुमच्या आता शॉपमध्ये काय काय आलंय?
आया है, आईफोन आया है.
अच्छा, पिचकारी आहेत का? अरे वा, आयफोनची पिचकारी, भारी.
हम्म
हे बघा, आयफोनची पिचकारी आले नवीनच, मस्त भारी. हे कैसी आहे?
पैंतीस रुपया.
पैतीस रुपया.
हाँ, इस साल का न्यू आइटम है.
न्यू आयटम आहे बघा. आणि यांच्याकडे ना सगळे एकदम डिफरंट नवीन नवीन पहिला आयटम जो येतो ना त्यांच्या शॉपमध्ये येतो आणि त्याच्यानंतर संपूर्ण मार्केटला जातो. त्याच्यामुळे तुम्ही शार्क माशाचा बघा, इथे तुम्हाला अ, पिचकारी मिळेल.
शार्क आया है, शार्क.
ये कैसी पिचकारी है?
अस्सी रुपया पीस पड़ रहा है.
आ?
अस्सी रुपया पीस.
अस्सी रुपये पीस. ये कितना पीस लेना लेना पड़ता है ये?
ये क्वांटिटी छः पीस, बारह पीस, तीन पीस, कितना भी ले.
अच्छा, तीन तीन पीस भी मिलेगा. अच्छा, म्हणजे ठीक आहे, म्हणजे नॉर्मल कस्टम म्हणजे नॉर्मल माणूस पण खरेदी करू शकतो.
हम्म
असं काय नाही की अ, तुम्हाला दुकानासाठीच इथे यावं लागेल. मला आधी वाटलं की फक्त बारा पीस घ्यावे लागतील, पण इथे तुम्हाला तीन पीस तीन पीस पण मिळतात. पिचकाऱ्यांचे बापरे, केवढे आयटम आहेत.
बारह रुपये से बारह रुपये से स्टार्ट है पिचकारी.
हे बघा, बारा रुपयापासून तुम्हाला इथे पिचकारी मिळते बघा, अशी पिचकारी. हे बघा, ही छोटी पिचकारी आहे, पण नॉर्मली जर ही घ्यायला गेलेत ना मग दुकानामध्ये तर तीस चाळीस रुपयाला मिळते आणि इथे तुम्हाला बारा रुपयाला मिळते बघा. आणि हे बघा, हे छोटे छोटे पिचकारे पण आहेत, भारी आहेत एकदम. कितीला आहे पिचकारी?
एक सौ आठ रुपये डजन पड़ते हैं.
एकशे आठ रुपये डझन, म्हणजे कितीला जवळजवळ नऊ रुपयाला बघा पीस मिळते, नऊ रुपयाला पिचकारी मिळते.
डजन नौ रुपये ले.
बापरे, किती स्वस्त आहे बघा. आणि हे कसं आहे हे नॉर्मल हे?
ये तीन सौ साठ रुपये डजन पड़ते हैं.
अच्छा, तीनशे साठ रुपये डझन, एक तीस रुपयाला बघा एवढी मोठी पिचकारी मिळते ही.
तीस रुपया पड़ता है.
आणि अ, ये ये वाला आयटम ज्यादा चलता है ना, ये ये पिचकारी?
हाँ, ये एक सौ बीस रुपये से स्टार्टिंग है.
एकशे वीस रुपयापासून बघा ही जी बार्बी डॉलची पिचकारी ना, ही खूप म्हणजे हल्ली मुलांना ते आवडतं.
ये सावर फुगे है.
ते बघा असे, क्या बोलते इसको इसको क्या बोलते?
ऐसे इसमें टाकी टाकी.
टाकी पिचकारी. अच्छा,
हम्म
ये सावर फुगे है, सावर फुगे.
शावर फुगे.
ये नल में डालने का, उसका पे गांठ भी लग जाएगी और फूक भी जाएगा, पानी भर जाएगा.
ऑटोमॅटिकली गाठ लागताय.
ऑटोमेटिक, खाली खींचने का खाली.
अरे वा, हे बघा, फक्त हे नळाला लावायचा, हा काहीच करायचं नाही, गाठ पण ऑटोमॅटिकली लागते बोलते.
गाठ मारायची आवडत नाही. हो,
आणि हे नळाखाली म्हणजे नॉर्मली लावायचं आणि फुगे तयार. किती फुगे ते?
एक सौ एक आते हैं एक पैकेट में.
एका पॅकेटमध्ये एकशे एक येतात. आणि कितीला पीस मिळते हा पॅकेट?
तीन पैकेट रहे तीन पैकेट रहते हैं. ये चालीस रुपए के आते हैं.
अच्छा, चाळीस रुपयाला?
चालीस रुपये का आता है. फक्त चाळीस, फक्त चाळीस.
बापरे, चाळीस रुपयामध्ये तुम्हाला तीनशे पीस मिळतात फुग्यांचे. वाव, भारी. मला ठेवून दे आयटम माझ्या मुलींसाठी <laughs> खास.
हो हो.
तर अं, घे- घेऊन जाणार, घेऊन जाणार. <laughs> तर बघा, इथे मोठ्या मोठ्या तुम्हाला जर काही मुलांना, मोठ्या मोठ्या मुलांसाठी पण पिचकाऱ्या आहेत, एकदम लॉंग मध्ये आहेत, तर ते पण बघू शकता. ये लॉंग कैसे रहते, बडी वाली कैसी रहते?
ये छः सौ रुपये डजन रहते हैं, पचास रुपये, साठ रुपये, सब अलग अलग रेट के रहते हैं.
बापरे, पन्नास साठ रुपयाला एवढ्या मोठ्या मोठ्या तुम्हाला पिचकाऱ्या मिळतात बघा. आणि क्वालिटी पण छान आहे एकदम.
ये इस साल का न्यू आया है इस साल का.
हे भारी, हे सगळे आयफोनचे आहेत वाटतं. हे बघ, सेव्हन्टी प्रो मॅक्स, भारी. बापरे, धनुष्यबाण, धनुष्यबाण नाही काय, भाला आहे, त्रिशूळ आहे, त्रिशूळ, सॉरी त्रिशूळ आहे.
त्रिशूल त्रिशूल त्रिशूल.
किती मोठी आहे बघा पिचकारी, बापरे, एक नंबर आहे बघा, मस्त.
एक सौ बीस रुपये का है सब.
अच्छा, एकशे वीस रुपयाला पीस आहे. एक मिलेगी क्या हो बडीवाली?
हाँ, मिले।
हा, एकदम मोठे पीस असतील ना, तुम्हाला एक पीस पण मिळेल. असं का म्हणजे दोन तीन पीस पण घ्यायची गरज नाही. बघा, एक कुऱ्हाडीची पिचकारी आहे.
ये अस्सी रुपये कुल्हाड़ी आया है, कुल्हाड़ी अस्सी रुपया।
हा, ऐंशी रुपयाला.
हम्म
वाव, आणि क्वालिटी छान आहे, एकदम मस्त आहे. हे बघा, हे बघा, एकशे वीस रुपयाला नवीन डिझाईन त्रिशूळची पिचकारी आहे ही.
एक सौ बीस रुपये में त्रिशूल आया है, ये नवीन डिजाइन,
एकदम भारी भारी पिचकारी आहे, एक नंबर आहेत बघ पिचकारी. हे बघा, हे छोट्या पण छान आहेत. हे कितीला आहे?
तीस रुपया।
हे बघा, हे तीस रुपयाला आहे.
पचास रुपया कुल्हाड़ी।
हे बघा, पन्नास रुपयाला तुम्हाला इथे कुऱ्हाडी मिळते ही. आ, ये कैसे ये वाला?
एक सौ बीस, ये न्यू आइटम है इस साल का।
अरे वा, हे बघा, डायनासोरची पिचकारी तुम्हाला एकशे वीस रुपयामध्ये मिळते. बघा किती छान आहे. आणि हे पण आहे त्रिशूल असंच आहे का यावेळी?
हाँ,
बापरे, बघा खजिना बघायचा असेल ना तर इकडे या बघायला.
हनुमान जी का गदा आया है,
हा, हनुमानजी का गदा पण आले बघा. हनुमानजीचे गदा आहे पिचकारीची. कितीला ही?
सेवेंटी।
सेवन्टी. ओके. बापरे, खूप आहेत बघा, कलर पण आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. ऐसा बॉटल ही लेना पड़ता है, मतलब बरनी लेना पड़ता है.
हाँ, बोतल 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 बोतल
ये क्या रहता है इसमें? कलर कौन सा रहता है?
गुलाबी, पिंक, ग्रीन, तीन कलर रहता है इसमें।
तीन कलर रहते हैं. कितने कितने में आता है ये?
ये डेढ़ सौ रुपया डब्बा, पचास पीस रहता है,
दीडशे रुपयाला तुम्हाला पन्नास पीस मिळतील. आणि एक पीस ऐसा बाजार में कैसे मिलता है वो?
वो पाँच रुपये का बिकता है।
पाच पाच रुपये का बिकता है. ओके. आणि बघू शकता तुम्हाला इथे वेगवेगळे भरपूर कलरचे बॉक्स आहेत आणि कलर तुम्हाला असे बारा बारा पीसचे किंवा जसे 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 बॉक्स असतील ना तर त्याप्रमाणे घ्यावे लागतील. पिचकारे तुम्हाला ज्या मोठ्या वगैरे असतील तर त्या तुम्हाला एक पीसमध्ये मिळेल. असं काय तुम्हाला बारा पीस घ्यावं लागणार नाही.
फुग्गे हैं,
आणि बघा फुगे, ये कैसे रहते फुगे का क्या पॅकेट रहते है?
ये पचासी रुपया चार्ट रहता है, सामने वाला बीस रुपया बेचता है।
अच्छा
हाँ, ये दस बिक्री है।
अच्छा, हे किती म्हणजे एक पीस दहा रुपयाला विकू शकतोय.
हाँ, दस रुपये है, पाँच रुपये बिक्री है,
आणि हे के पाच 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 रुपयाला विकू शकतो.
ये पाँच रुपये बिक्री है।
हे बघा, पाच पाच रुपयाला पूर्ण फुग्याचे पॅकेट आहेत डायरेक्ट. ये पूरा पॅकेट कितने का मतलब लेते हैं इसमें?
ये अस्सी रुपये रहता है, सामने वाले दो सौ बनाता है। ये पन्नास रुपये का पाँच सौ पीस
अच्छा, हे बघा, पन्नास रुपयाला पाचशे फुगे. बाबा, एक नंबर आहेत बघा. मस्त एकदम क्वालिटी पण छान आहे आणि मस्त एकदम स्वस्तात मस्त होलसेल रेटमध्ये तुम्हाला इथे एकदम भारी आणि मस्त असे होळीचे आयटम आलेले आहेत बघा. सगळे फुगे आहेत, पिचकारे आहेत, कलर आहेत. काय पाहिजे तेवढे तुम्ही इथे येऊन शॉपिंग करू शकता होळीची.
है, मोटे एक सौ बीस रुपये में।
बापरे, हे बघा, बघू शकता पिचकारी मोबाईल आपल्या कॅमेऱ्यामध्ये पण बसत नाही इतकी मोठी पिचकारी तुम्हाला एकशे वीस रुपयामध्ये मिळते बघा.
ये नवीन है मुर्गा,
मुर्गा <laughs> मुर्गा कहाँ पे दिखते हैं मुर्गा?
मुर्गा ही है वो, चिड़िया है, मुर्गा भी है इसमें।
अच्छा, ये कितने का है?
हम्म एक सौ बीस।
एकशे वीस. एकशे वीस रुपये जास्त जास्त महाग नाही आहेत. आणि जर तुम्ही ह्याच पिच पिचकाऱ्या तुम्ही मार्केटमध्ये घ्यायला गेलात ना तर तुम्हाला डबल टिबलच्या रेटमध्ये मिळतात आणि तुम्हाला इथे अगदी स्वस्तात मस्त मिळते बघा. जर एक पीस असेल तर एक पीस पण मिळेल, पण फक्त थोड्या मोठ्या घ्यायला लागतं, म्हणजे शंभर रुपयाच्या वरती असेल तर तुम्हाला एक पीस पण मिळेल. असं काही चा दहा पीस घ्यावे लागत नाही. पण नॉर्मल पण म्हणजे नॉर्मल कस्टमर पण येऊन ते शॉपिंग करू शकता. ज्यांचं शॉप वगैरे आहे, जे स्टॉल वगैरे लावतात त्यांच्यासाठी एकदम बेस्ट मार्केट आहे हा. इथे शॉपिंग तुम्ही छान करून चांगला स्टॉल लावून चांगला प्रॉफिट कमवू शकता. तर बघू शकता इथे भरपूर प्रकारच्या पिचकाऱ्या आहेत, कलर दाखवलेत. फ्रंटला समोरला समोर पण आपण बघूया, तिथे पण खूप सारे पिचकाऱ्या आहेत, रंग आहेत आणि भरपूर वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहेत. एक सो एक आहेत, म्हणजे अक्षरशः बघून बघून हैराण व्हायला इतके वेगवेगळे व्हरायटी आहेत. सगळेच का आपण कॅमेऱ्यामध्ये कव्हर करू शकत नाही, म्हणजे एका व्हिडिओमध्ये कव्हर करू शकत नाही, पण तुम्ही अंदाज लावू शकता. तुम्हाला नॉर्मली तुम्हाला फक्त दाखवते की किती व्हरायटी आहे यांच्याकडे. आता आपण इथे कलर वगैरे आहेत ना, तर ते पण बघूया. हे वेगवेगळ्या प्रकारचे ट्यूब वगैरे आहेत, तर ते पण आहेत. डेढ़ सौ का क्या है ये?
बारह पीस पेस्ट कलर क्रीम लगाते हैं ना.
अच्छा, कौन सा गाल पर ऐसा डायरेक्टली क्रीम लगाते बघा, फेअर अँड लवली <laughs> क्रीम वाले कलर आहे, डायरेक्ट गालाला लावतात म्हणजे क्रीम सारखे, तर ते आहेत.
हम्म पेस्ट कलर, हाँ गाल पे. हम्म
ये कितने का है?
डेढ़ सौ रुपये डब्बा आएगा.
अच्छा, गोल्डन कलर है क्या ये?
हाँ, गोल्डन सिल्वर है इसमें.
अच्छा, गोल्डन सिल्वर सब है. हे बघा पिचकारे बघा किती मस्त मस्त प्रकारचे आहेत. अ, ये कौन सा है? ये क्या पीस है?
ये ढाई सौ रुपये स्प्रे है.
स्प्रे भी है क्या? कलर काय? हे बघा, पण ऍक्च्युली या बॉटलवर किंमत एका बॉटलवर पंच्याहत्तर रुपये किंमत आहे आणि तुम्हाला हे पीस पंचवीस रुपयामध्ये मिळतंय स्प्रे कलरचा. पण हे तुम्हाला एक एक डझन घ्यावं लागेल ना? ये एक डझन लेना पडेगा ना?
हम्म
ये एक पीस नाही मिलेगा ना?
एक पीस नहीं, वो दस का आता है.
हा, जे इकडे जे पॅकिंग दिलेले आहेत ना, तर हे तुम्हाला पूर्ण पॅकेट उचलावे लागतील. म्हणजे नॉर्मली तुम्हाला दाखवते बघा, आता हा जो पॅकेट आहे असा म्हणजे कलरच्या डब्यांचा, तर असं पूर्ण पॅकेट घ्यावं लागेल. हे फोडून वगैरे देणार नाही ते. फक्त पिचकारे वगैरे जे आहेत ना कुठल्या कुठल्या, तर ते एक पीसमध्ये मिळतील. पण हे असे पॅकेटच्या पॅकेट तुम्हाला कलरचे वगैरे घ्यावे लागतील. ये कैसे है कलर?
ये सौ रुपये दस पीस.
सौ रुपये का दस पीस. ओके. हे बघा, आणि शंभर रुपयाला तुम्हाला दहा पीस मिळतात. आणि प्राइस बघू शकता, एका फक्त पॅकेटवर म्हणजे साठ रुपये किंमत आहे आणि तुम्हाला शंभर रुपयामध्ये दहा पीस मिळतात, म्हणजे दहा रुपये. ये कलर कैसे ये वाले किलो का आहे का ये?
हाँ, ये पैंतालीस रुपये किलो.
हे बघा, पंचेचाळीस रुपये किलोमध्ये आहेत बघा. कलर भारी एकदम मस्त कलर आहेत बघा, आणि सगळ्या प्रकारचे कलर आहेत. हे रंगोली में भी यूज कर सकते ना?
हम्म
हे बघा, हे रा रांगोळीमध्ये पण यूज करू शकता. आणि मार्केटमध्ये हे रा हे कलर जे आहेत ना, हे रांगोळी मिक्स कलर नाही आहेत, नॉर्मल एकदम ओरिजिनल कलर आहे. तर ते कलर तुम्हाला मार्केटमध्ये महाग असतात, तर इथे तुम्हाला पंचेचाळीस रुपये किलोने मिळतात बघा. चार मीनार का कलर मतलब क्या रहते इसमें?
इसमें पानी कलर रहता है, पानी में डालो थोड़ा सा, एक बाल्टी पानी में कलर बनेगा.
अच्छा, एक बाल्टी कलर बनेगा इसमें. अच्छा, कितने का रहता है ये?
हाँ, ये सौ रुपये का दस पीस रहता है.
ये वाला सौ रुपये का इतना बड़ा?
हम्म
बाबा, बहुत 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 सस्ता इधर. देखो, हे बघा, इथे पण कलर आहेत बघा. हे कितने कलर आहे?
ये पांच कलर रहते हैं इसमें, हर्बल कलर बोलते हैं.
हे बघा, हे हर्बल कलर आहेत, म्हणजे ज्यांनी स्किन वगैरे स्किनला वगैरे काही होत नाही, म्हणजे चांगले कलर आहेत हे. बघा, एकशे साठ रुपयाचा बॉक्स तुम्हाला पंचेचाळीस रुपयाला मिळते. हर्बल कलर आहेत हे बघा, एकदम सुंदर क्वालिटी आहे, छान आहेत आणि एकदम स्वस्तात मस्त तुम्हाला कलर आणि होळीचे सगळे आयटम मिळतील बघा. शॉप तुम्ही बघू शकता पूर्ण गजगजून भरलाय सगळ्या पिचकाऱ्यांनी, कलरनी आणि <laughs> बॉक्सच्या बॉक्स. बापरे, किती सामान आणले तो.
आणि अ, यांच्याकडे ना तुम्हाला रेग्युलर जसे जसे सण असतात ना, जसे राखीचा सीझन आला, गणपतीचा सीझन आला, दिवाळीचा सीझन आला, त्याप्रमाणे अ, दिवाळीचं असेल का दिवाळीचे सगळे आयटम असतात, दिव्यांपासून ते म्हणजे मेणबत्ती, सगळं सगळं टोटल सगळं सामान मिळतं. आता होळी येते तर होळीचं सगळं सामान येईल म्हणजे. आणि आणि नॉर्मल इधर क्या रहते, मतलब अ, खिलौने रहते ना? हां, जेव्हा सीझन असतील ना तर त्यांच्याकडे इथे खेळणी जे असतात ना, लहान मुलांची जी खेळणी असतात ना, तर ती सगळी खेळणी इथे मिळतात. आणि जसे जसे सीझन आले ना का सीझन वाईज यांच्याकडे अशा अशा वस्तू मिळतात. तर अ, ज्यांना अ, जे असे शॉपकीपर आहेत किंवा रेग्युलर ज्यांना शॉपिंग आवडते अशी करायला, तर ते इथे यांच्याशी कनेक्ट राहू शकता. आणि मस्त मस्त यांच्याकडे व्हरायटी येते, मस्त मस्त सगळ्या वस्तू येतात आणि स्वस्तात मस्त इथे यांच्या इकडे अशी शॉपिंग होत असते. म्हणजे चांगल्या चांगल्या वस्तू येत असतात. अ, मार्केटमध्ये जर घ्यायला गेलेत ना तर डबल टिबलनी तुम्हाला अ, बाहेर रेट आहेत, डबल टिबल नाही का, जास्तच बोलते मी. तर अ, इथे तुम्हाला खूप स्वस्तात मस्त आणि खूप चांगल्या क्वालिटीच्या सगळ्या वस्तू मिळतात. हे बघा, हे बघा किती मोठी ट्रंक पिचकारी बघू शकता किती मोठी आहे. कितीला आहे प्राइस, किती याची?
छह सौ रुपया.
छे सौ रुपये प्राइस आहे. हे बघा, सहाशे रुपयाला एकदम मोठी अ, पिचकारी आहे बघा. मो- एकदम बॅग एवढी आहे आणि अ, एकदम जाड आहे. म्हणजे ही एकदा घे- एकदा घेतली ना तर पाच सहा वर्ष काय जास्त मला वाटतं टिकेल, इतक्या म्हणजे चांगले मजबूत आहेत पिचकाऱ्या. काही क्वालिटी पण एकदम भारी आहे ना, म्हणजे चांगली क्वालिटी आहे ना, त्याच्या थोड्याशा त्या थोड्या महाग आहेत. म्हणजे जसे जास्त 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 एकदम मोठ्यात मोठ्यात घ्यायला गेलो ना तर ते महाग आहेत. या काय- ये- ये- ये तर बहुत बडा आहे.
ये साढ़े तीन सौ रे सगळे.
हे सगळे साडेतीनशे.
हाँ.
ते मोठी पण.
एकदम मोठी आहे बघा, एकदम म्हणजे एकदम मोठी आहे, खूप मोठ्या आहेत त्या.
A K forty seven.
Eighty forty seven, eighty forty seven बोलते.
अरे बाबा, थोड़ा साइड हो.
अरे बापरे.
इस साल का नवीन आयटम.
कौन सा है? ड्रॅगन, मगरमच्छ.
ड्रैगन. नव्वद रुपया.
अच्छा, नव्वद रुपयाला बघा, नव्वद है. ओ बाबा, खोलने के कैसे ऐसे पूछ पूछ हिलाने के उसकी?
नहीं नहीं, कितने आप सब पाठी मागे.
अच्छा, पूरा खींचने का, ओके. हे बघा, इथे पण आहेत, बघू शकता. पूर्ण जिकडे तिकडे असे पिचकाऱ्या आहेत, जास्त करून पिचकाऱ्या जास्त इकडे आहेत आणि अ, मस्त छान आहेत एकदम पिचकाऱ्या आणि अ, खूप स्वस्तात मस्त आहेत. मंडळी आले तर तुम्ही पण इथे या होळीची शॉपिंग करू शकता.
ये मैजिक ग्लास है,
ये क्या है?
ये मैजिक ग्लास है.
मैजिक ग्लास मतलब क्या रहते हैं इसमें?
जितने बार पानी डालोगे उतना ही कलर बनेगा.
ऐसा रहता है?
हाँ,
व्हाइट पानी डालोगे, रेड पानी निकलेगा.
ऐ- हाँ, लेकिन कलर तो दिखता नहीं इसमें.
सब पानी अलग अलग बदली हो जाता है. हाँ, फिर पानी डालने का और पानी डालेगा ना तभी होता है पानी कलर.
अच्छा, इसलिए मैजिक ग्लास है.
तो पानी डाल के सीधा डाल देने का अंग में, कलर है कलर.
कलर ही कलर.
हाँ.
अरे, कितने का है वो?
ये एक सौ बीस रुपया डजन पड़ता है.
एकशे वीस रुपये डझन, दहा रुपयाला. तुम्ही बघू शकता आतमध्ये काहीच कलर दिसत नाही आणि ते म्हणतात मॅजिक, म्हणजे मॅजिक ग्लास आहे.
मैजिक मैजिक
याच्यामध्ये पाणी टाकलं ना तर ऑटोमॅटिकली त्याच्यामध्ये कलर येतात आणि अं, आपण डायरेक्ट म्हणजे उडवू शकतो. असा दिसत नाही कलर, कसं काय माहिती, खरोखरच मॅजिक वाटते मला. <laughs> तर बघा इथे अ, काय आहे, डबल बर्ड म्हणजे काय आहे याच्यात कलर आहे का?
हाँ, इसमें कलर है, इसमें रेड और ग्रीन कलर आएगा।
अच्छा, कलर आहे का याच्यामध्ये? रेड और ग्रीन कलर, ओके.
हाँ,
तर म्हण
स्टाफ को देख लो, इतने स्टाफ है, उनसे मिलने का सबको।
हा, आणि इकडे तुम्ही बघू शकता ज- दुकान जेवढा मोठा आहे ना तेवढाच यांच्याकडे स्टाफ पण अं, तेवढाच भरलाय. कारण म्हणजे आता एकदा सीझन चालू झाला ना, अजून एक दहा पंधरा दिवसामध्ये इतका पब्लिक म्हणजे इतकी गर्दी होती ना इथे. तुम्हाला ही जी जागा दिसते ना ही पूर्ण भरलेली दिसेल, एवढी गर्दी असते ना. त्याच्यामुळे लवकरात लवकर इथे या आणि मस्त अशी इथून अं, होळीची शॉपिंग करा. अं, आपण अं, सरांची व्हिजिट केलीच नाही. सर नमस्कार.
हे माझा शेड आहे.
बघा आपले ओनर आहे तिकडचे. नमस्कार.
नमस्कार सर जी.
अं, कैसे?
बहुत अच्छा.
लास्ट टाइम दिवाली का ब्लॉग किया था, कैसा आपका रिव्यू आया?
बहुत रिस्पांस बहुत अच्छा आया था, एक नंबर रिस्पांस आया था.
अच्छा रिस्पॉन्स आहे ना? तर बघू शकता लास्ट टाइम पण यांचं मी दिवाळीचा इथंच या शॉपला केलेला, त्यांना चांगला रिस्पॉन्स आला. आणि अं, म्हणजे जे ज्यांनी ज्यांनी इथून शॉपिंग केली ना वो भी बोल रहे थे कि अच्छा माल मिला हमको, मतलब सब म- मेरे को डबल से कमेंट कर रहे थे कि अच्छा मतलब माल अच्छा मिला.
बीस किलो बीस.
और हाँ
अरे विदेशों तक गया, माल नहीं भेज पाया हूँ.
अच्छा.
हाँ,
<laughs> हा.
विदेश तक गेले, विदेश तक.
माल नहीं भेज पाया हूँ हकीकत.
अरे बापरे, बघा विदेश म्हणजे बाहेरगावी पण आपल्या आपली व्हिडिओ बाहेरगाव पर्यंत लोक बघतात आणि तिथून पण यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करतायत. कुछ मतलब व्यूअर्स है ना वो बाहर गाँव के, मतलब दुबई के कोई कोई मतलब है, बहुत सारे कमेंट करते हैं और आपको आप आपने बोला है तो मतलब आते आपके पास कॉल आ रहे हैं करके ऐसा.
हाँ जाता है. हाँ हाँ, कॉल बहुत आ रहा है मैडम.
पण त्यांच्याशी जेवढं जमेल ना त्या त्याप्रमाणे ते प्रयत्न करतील की इम्पोर्ट एक्सपोर्ट म्हणजे एक्सपोर्ट करण्याचा प्रयत्न करतील. पण आता तुम्हाला हे दिसतंय ना, तर हे एवढं सगळं हे सगळं पूर्ण भरेल एक चार पाच दिवसामध्ये ना, हे सगळं पूर्ण भरणार. म्हणजे एवढं गर्दी होती ना इथं, त्यांच्याकडे माल एवढा माल असून सुद्धा नंतर नंतर माल राहत नाही एवढं. म्हणून इथे म- लवकरात लवकर या आणि म- मस्त अशी इथून होळीची शॉपिंग करा. आणि नॉर्मली आणि नेहमी पण तुम्ही यांच्याशी जॉईन झाले तर तुम्हाला प्रत्येक सणांच्या इथे वस्तू पण मिळतील. हे कोणसा कलर आहे?
एक पानी कलर, पक्का कलर है,
पानी कलर, मतलब ये कलर ग्रीन दिखता है और दिया होता है कौन सा कलर है?
पिंक कलर है, पिंक कलर है.
अच्छा, म्हणजे हा दिसतोय ग्रीन कलर, पाणी आहे थोडंसं जरी टाकलं ना तरी पाण्याचा क- पूर्ण पिंक कलर होऊन जातो. और ये पूरा कितना एक किलो है क्या?
हाँ, एक किलो एक सौ बीस.
अच्छा, कित कैसे ये? एक सौ बीस का. अच्छा, हे जे कस्टमर आहेत ते कुठून आले तुम्ही?
विराटमध्ये ते
विरारमधून आलेत बघा हे कस्टमर. तर आणि माल बघू शकता किती काढले, एवढा सगळा तुमचाच माल आहे का सगळा?
हां, हो, सगळं आमचंच आहे.
अच्छा, बघा एवढा सगळा माल. आणि दरवर्षी येतात का तुम्ही ते?
दररोज दररोज.
तुमचा का शॉप आहे का?
नाही नाही, इकडे आहे, तिकडे स्टॉल लावतो.
मग स्टॉल लावता? हे असे नॉर्मल फक्त स्टॉल लावता. तर त्यांनी किती तुम्ही बघू शकता किती सामान घेतलंय, म्हणजे एवढा सगळा त्यांनी माल घेतलाय बघा यांच्याकडून. कितीचा माल घेतला जवळजवळ?
इकडे डेट पेटीचे माल घेणार. इकडे बी आहे, इकडे बी आहे.
आ अजून पण आहे का? बापरे, अजून तिकडे पण म्हणजे अ, तिकडे पण त्यांनी घेतलं कलरचं वगैरे, असं भरपूर माल घेतलाय बघा.
हो, स्टार्ट सगळं माल हे बघा, सगळं पडलं सगळं.
असे कस्टमर त्यांचे जॉईंट असतात, त्यांना असे स्टॉल वगैरे लावायचे असेल ना त्यांच्यासाठी एकदम बेस्ट एकदम मार्केट आहे हा. त्यांची जर शॉप असेल ना तर त्यांनी खरंच म्हणजे येऊन म, जास्त क्वांटिटीमध्ये खरेदी केली तर तुम्हाला खूप चांगला बेनिफिट मिळणार आहे.
आया पिचकारी.
हां, ते पण आतमध्ये पण खूप सारे आहेत, पण इकडे जागा नाहीये जायला. एवढ्या पिचकाऱ्या वेगवेगळ्या व्हरायटीच्या आहेत ना, असं बघून म- मस्त एकदम भारी वाटते. तर मंडळी, तुम्ही पाहिलं असेल, इथे खूप छान प्रकारच्या होळीचे सगळे आयटम आहेत, रंग आहेत, पिचकाऱ्या आहेत आणि खूप स्वस्तात मस्त आहेत. तर अ, तुम्हाला जर अ, तुम्ही पण जर स्टॉल वगैरे लावत असाल किंवा तुमचा अ, म्हणजे शॉप वगैरे असेल, तर अशा होळीचे आयटम ठेवून तुम्ही चांगला प्रॉफिट कमवू शकता. तर इथे इतर पण सणांचे भरपूर आयटम मिळतात. जसं आता होळी आले, नंतर मग अ, म्हणजे गणपती येतील, अ, रा परत दिवाळी येईल, त्या- त्याप्रमाणे वेगवेगळे व्हरायटीमध्ये वस्तू येतात आणि खूप स्वस्तात मस्त असतात. इतर मार्केटपेक्षा खूप म्हणजे खूप स्वस्त असतात. तर मंडळी, आले तर नक्की या मार्केटला व्हिजिट करा आणि मस्त अशी इथून होळीची शॉपिंग करा. तर मंडळी, आजचा हा माझा अ, होळी विशेष ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढं नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.